मॅम, तुम्ही हादग्याचे फुलं दिले ते आईने कैऱ्या पाठवल्या.
काय करू याचं? लुंजी.
हा.
धुळीने गंजू नये म्हणून वर्षभर बांधून ठेवलेल्या अवस्थेत असलेल्या ह्या आंबे फोडणीचा खरा कस सुरू होतो, म्हणजेच तिची स्वतंत्र होण्याची वेळ येते ती म्हणजे झाडाला आंबे लागल्यावर. आता निदान दोन तीन महिने तरी ही स्वतंत्र असते. एकदा उन्हाळ्याची चाहूल लागली म्हणजे सुरू होतात उन्हाळ्याची कामं, सांडई, पापड, कुरडई. आणि आता आपसुकच उन्हाळ्यामध्ये ताटामध्ये हवा असतो काहीतरी आंबट पदार्थ. मग आता झाडाला कैऱ्या दिसल्यानंतर रोज रोज कैरी चिरून त्याला हळद मीठ लावून तशी वापरण्यापेक्षा आमच्याकडे तरी आम्ही काय करत असतो की सात आठ कैऱ्यांची अशा प्रकारे लुंजी बनवत असतो. म्हणजे एकदा ही लुंजी बनवली की ती फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवता येते आणि जशी हवी तशी आपण तिला जेवणामध्ये रोज घेऊसुद्धा शकतो. बनवायची मेहनत एकदा, परंतु आठ दहा दिवस तरी निदान जेवणामध्ये रोज हिचा आस्वाद घेता येतो. आणि विदर्भातही म्हणजे लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा हा पदार्थ उन्हाळ्यात बऱ्याचदा बनवला जातो, कारण लोकांना आवडते ही कैरीची भाजी. उन्हाळ्यामधले तसे काही असे खास कॉम्बिनेशन असतात, जसं की आमरस एकदा बनवायला लागलं की आमरसासोबत सांडई पापड, कुरडई, तसेच त्याच्यासोबत कांद्याची भाजी बनवली जाते शेंगदाणे टाकून. त्याच्यानंतर लुंजी हा एक जो प्रकार आहे. आता ह्या कैऱ्या येऊन सुद्धा दोन दिवस होऊन गेले होते, परंतु मला इथे जो सेटअप तयार करायचा होता तर त्यामुळे या फ्रीजमध्ये जसंच्या तशा स्टोअर केलेल्या होत्या, पण तरीसुद्धा आता नॅचरली थोड्याशा त्या आतून पिवळसर किंवा थोड्याशा नरम झालेल्या होत्या. कितीतरी वर्ष जुनी असलेली ही आंबे फोडणी आता एकदा आंब्याचा सीझन झाला की त्यानंतर तर ही वर्षभर वापरली जात नाही, परंतु ह्या दोन तीन महिन्यामध्ये हिचा वापर हा भरपूर होत असतो. कारण आमच्याही दारीच आंब्याचं झाड असल्यामुळे मार्केटमधून लोणच्यासाठी किंवा वगैरे आंबे किंवा कैऱ्या आणण्याची गरज पडत नाही. त्यामुळे दारच्याच कैऱ्या तोडल्या की घरीच आंबे फोडणी असल्यामुळे पाहिजे तशा शेपमध्ये व्यवस्थित तिच्या फोडीसुद्धा केल्या जातात. कारण कोय असल्यामुळे विळीने, पावशीने किंवा चाकूने ज म्हणजे चिरायला तर जड जातात, मग त्याच्यामुळं आंबे फोडणी अशा वेळेस खूप कामात येते. आणि ज्या दोन तीन महिन्यामध्ये ही स्वतंत्र असते तर त्या दोन तीन महिन्यामध्ये निदान चार पाच घरी तरी ती पाहुणचार घेऊन येते. कारण ज्यांनी ज्यांनी लोणच्यासाठी वगैरे कैऱ्या आणल्या तर ते आवर्जून मग त्याच्या फोडी करण्यासाठी वगैरे ही घेऊन जात असतात. तसं तर आमच्या इथे बाजारामध्ये जिथे कैऱ्या विकायला येतात तर तिथे म्हणजे साधारण जवळपास पावसाळ्याची सुरुवात जूनमध्ये लोणचं टाकतात, तर त्यावेळेस जिथे कैऱ्या विकायला आलेल्या असतात ना तर तिथेच अशा प्रकारे कैऱ्या फोडून देणारे सुद्धा असतात. म्हणजे जवळपास काहीतरी दहा रुपये किलोनी ते फोडून देत असतात, परंतु म्हणजे प्रत्येकाच्या घरी तर अवेलेबल असेल वगैरे असं नसतं, त्याच्यामुळं. परंतु मग कसं घरी जर आपण त्या आणल्या तर घरी व्यवस्थित स्वच्छ करून वगैरे येते आपल्याला केल्या जातात. तर अशी ही आंबे फोडणी. आता एकदा हिचा वापर झाला की व्यवस्थित मग धुवून तिला कोरडं करून, आणि काय होतं हवेच्या किंवा धुळीच्या संपर्कात आलं की लोखंड गंजतं, मग त्यामुळे व्यवस्थित हिला पॅकिंग करून ठेवल्यानंतर ती अशा प्रकारे आपल्या कामात येते. आणि अधूनमधून मग चार पाच वर्षातून बोथट झाली की तिला धार लावून घेतल्यानंतर जशीच्या तशी ही वर्षानुवर्ष वापरता येते. म्हणजे हीच काय कुठलीही वस्तू असेल तर तिची योग्य काळजी घेतल्यानंतर ती सुद्धा आपल्याला चांगली सेवा देते. साधारणपणे एका अर्ध्या कैरीच्या जवळपास मी इथे चार किंवा मोठी कैरी असेल तर सहा फोडी केलेल्या आहेत. म्हणजे अर्ध्या कैरीच्या सहा म्हणजे एका कैरीच्या जवळपास बारा फोडी. म्हणजे जेवणामध्ये पाहुणे येऊ किंवा घरच्या घरी जरी हवी असेल तर एक जरी फोड वाढली ना तरी पण ती लोणच्यासारखं काम करते किंवा आंबट गोड चवीला असल्यामुळं ना एक जेवणाची लज्जत त्याच्यामुळं वाढते. आता प्रांतापरत्वे ना म्हणजे पदार्थ बनवण्याची लोकांची प्रथा वेगवेगळी असते. तर आपल्याला माहिती आहे की जसं कोकणामध्ये आंब्याचे वेगवेगळे पदार्थ बनवतात, जसं की आंब्याची पोळी वगैरे येते, तसं लुंजीचं. तर लुंजी ही म्हणजे बाकीच्या ठिकाणी तर बनवली जाते की नाही एवढं फार माहिती नाही, पण विदर्भात तरी म्हणजे घरोघरी किंवा काहीच अपवाद जर सोडले ना तर जवळपास उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ प्रत्येक घरी बनतो म्हणजे बनतोच. कारण फेमस आहे, लग्नाच्या पंक्तीत सुद्धा ही भाजी आता बनवली जाते. कारण ज्यावेळेस आंब्याचा मुबलक प्रमाणामध्ये आंबे वगैरे अवेलेबल असतील ना तर त्यावेळेस नक्की ऑप्शनल म्हणून तरी ही एक भाजी असते म्हणजे असतेच. तर आता बघू शकता की माझ्या सर्व ज्या फोडी ज्या आहेत तर त्या मी व्यवस्थित छान एकसारख्या करून घेतल्या आहेत. आणि आता पाणीही छान तापल्यामुळं सगळ्यात पहिले ज्या फोडी केलेल्या होत्या ना तर त्या आता अशा प्रकारे पहिले बॉईल करून घेणार आहे. तर उकळतं पाणी होतं त्यामुळे टाकल्यानंतर आता कोय काही अजून एवढी पूर्ण पक्की झालेली नव्हती, त्याच्यामुळे लगेचच त्यांचा कलर जो आहे तर तो बदललेला आहे. आता बऱ्याच ठिकाणी ना तर डायरेक्ट फोडणी देऊन त्याच्यानंतर त्या ज्या चिरलेल्या फोडी असतात तर त्या घातल्या जातात, परंतु अशा प्रकारे जर सुरुवातीला ह्या फोडी जर पाण्यामध्ये छान प्रकारे उकळून घेतल्या ना तर त्या नरम होतात. म्हणजे याचाच अर्थ काय की ते शिजायला फार जास्त वेळ घेत नाही किंवा मग भाजी एकदा फोडणी दिल्यानंतर ती सतत ढवळत राहावी लागते. परंतु आता बॉईल करून घेतलेल्या असतील ना तर फोडी नरम होतात, त्यामुळे फोडणी दिल्यानंतर जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. मग त्याच्यामुळं आता एकदा व्यवस्थित त्या फोडी ज्या आहेत तर त्या पाणी निचरण्यासाठी ठेवलेल्या आहेत, तोपर्यंत मी करते फोडणीची तयारी. आणि आता फोडणीसाठी सुद्धा याला फार काही असं लागत नाही, यामध्ये मोहरी शक्यतोवर घालत नाही, जिरं आणि जिरं पण छान असं लालसर झाल्याच्या नंतर त्यानंतर त्यामध्ये मी ॲड करत आहे मेथीचे दाणे, कारण ते या भाजीचं विशेष आहे.
कढई फोकस करू नका.
थोडीशी आंबट, गोड, कडू अशी चव या भाजीची असते. आणि लालसर असे मेथीचे दाणे झाल्यानंतर मग मी घालणार आहे लसणाची पेस्ट. आणि उपवासासाठी सुद्धा आपण ही भाजी वापरू शकतो, फक्त त्यामध्ये मग त्यावेळेस लसण किंवा हळद आणि कोथिंबीर हे तीन पदार्थ घातले जात नाही.
तुम्ही उभी राहा, उभं राहून कढई
हे तीन पदार्थ जर सोडले तर मग उपवासाला समजा आता हप्त्याला बऱ्याच जणांचे उपवास असतातच, तर त्यावेळेस उसळीसोबत वगैरे सुद्धा मग ही भाजी तोंडी लावायला वापरता येते. आता लसणाची पेस्ट छान अशी गुलाबी रंगाची झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी ॲड करणार आहे सोप, कारण मेथीचे दाणे व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला मेथीचे दाणे टाकून घेतलेत.
गॅस टाकून थांबा म्हणा, फोडणी दिल्यावर खाली
आणि आता लसण वगैरे होत आल्याच्या नंतर, कारण सोप जे आहे तर ते सोप लगेच होते, त्याच्यामुळं जळ जळल्यानंतरही कसं भाजीचा एक वेगळाच म्हणजे फ्लेवर राहत नाही, मग त्याच्यामुळं शेवटी सोप टाकल्यानंतर ती थोडीशी होऊ देणार आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर मग जे मसाले लागतात तर ते मसाले टाकून घेणार आहे. पक्ष्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता. मग ही जी तयारी इथे वरती केलेली आहे ना, भिंतीवर वगैरे चित्र वगैरे, तर हे खास म्हणजे यासाठीच, कारण घाई असल्यानंतर तर पटापट घाई घाईमध्ये स्वयंपाक होतो, पण एखाद्या वेळेस ना अशी भाजी निवांत इथे बसून करता येते, म्हणजे छान असं फिलिंग येतं. तर त्याच्यामुळे हा सेटअप तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आणि आता लसणाची पेस्ट, त्यानंतर सोपसुद्धा झालेली आहे, त्यानंतर मीठ, हळद आणि तिखट आणि किंचित अर्धा चम्मच मसाला मी घातलेला आहे. तर हे मसाले झाल्याच्या नंतर मग जशाच्या तशा ज्या बॉईल केलेल्या फोडी होत्या ना, तर पहिले त्या फोडी टाकून घेणार आहे. म्हणजे जवळपास प्रत्येक फोडीला तेल आणि हे जे आपण मसाले वगैरे घातलेले आहेत ना, तर हे प्रत्येक फोडीला लागल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं ते शिजू देणार आहे.
आणि पाच दहा मिनिटानंतर अशा प्रकारे किसलेला गूळ आपण यामध्ये घातला तर तो गुळाचा जो अर्क आहे ना, तर तो एकतर फोडी शिजून नरम झालेल्या असतात आणि त्यामध्ये गुळाचा अर्क शिरल्यानंतर तो जो रस तयार होतो ना, म्हणजे ती आंबट गोड चव सांगू शकत नाही. उन्हाळ्यामध्ये जेवणाच्या ताटाची लज्जत वाढवण्याचं काम ही भाजी करते. त्याच्यामुळं तुम्ही जर अशा प्रकारे लुंजी करत नसाल तर तुम्ही देखील करून पहा, छान लागते, स्टोअर करता येते आणि हवी तेव्हा वापरता येते. आणि आता पहिल्यांदा सीझनमधली ही लुंजी बनलेली आहे, तर त्यामुळे आता आमचं तरी पार्सल चार पाच घरी भाजीचं जाणार आहे. तर तुम्हाला ही लुंजी कशी वाटली? इन्स्टंट होते आणि एकदा करून ठेवून वापरता येते. त्याच्यामुळे शेवटी आता याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे मी घालून घेतलेली आहे आणि रस्सासुद्धा आपल्याला याच्यामध्ये करता येतो. म्हणजे जर हवं असेल तर तुम्ही पाणीसुद्धा थोडंसं ॲड करू शकता.